सतराव्या शतकात भारतावर परकीय आक्रमकांनी सत्ता प्रस्थापित केली होती. दिल्लीतील मुघल बादशाह आणि दख्खनचे आदिलशाही, निजामशाही सरदार हिंदवी जनतेवर अत्याचार करत होते. अशा काळात महाराष्ट्रात जन्म झाला एका तेजस्वी ताऱ्यासारख्या व्यक्तिमत्वाचा, शिवाजी भोसले, ज्यांनी पुढे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून इतिहास घडवला. बालपण व स्वप्न. शिवाजींचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आदिलशाही दरबारी होते आणि आई जिजाऊ यांनी त्यांच्यावर धर्म, संस्कृती आणि स्वराज्याचे धडे लहानपणापासून दिले. बालपणातच शिवबांनी स्वराज्य हे स्वप्न उराशी बाळगलं होतं. स्वराज्य स्थापनेसाठी सुरुवात. सोळाशे पंचेचाळीस मध्ये वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची पहिली पायरी टाकली. पुढे राजगड, सिंहगड, पुरंदर, प्रतापगड हे किल्ले मराठ्यांच्या अधिपत्याखाली आले. सोळाशे एकोणसाठ मध्ये अफझलखानाशी प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेल्या लढाईत शिवाजी महाराजांनी मोठा विजय मिळवला. ही लढाई त्यांच्या धाडसाचे आणि युक्तीचे उत्कृष्ट उदाहरण मानली जाते. औरंगजेबाशी संघर्ष. शिवाजींचे यश पाहून मुघल बादशाह औरंगजेब चिडला. त्याने अनेकदा महाराजांवर मोहिमा केल्या. सोळाशे सहासष्ट मध्ये महाराजांनी आग्र्याला गेले असता त्यांना औरंगजेबाने कैद केले. पण आपल्या चातुर्याने आणि धाडसाने आग्रा येथून पलायन करून त्यांनी सर्वांना चकित केलं. राज्याभिषेक. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक झाला आणि त्यांना छत्रपती ही उपाधी प्राप्त झाली. मराठी साम्राज्याचा पाया अधिक भक्कम झाला. शेवट व वारसा. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. पण त्यांची स्थापन केलेली स्वराज्याची संकल्पना, गनिमी कावा, सामरिक शिस्त आणि जनतेसाठी राजा ही ओळख अखंड प्रेरणादायी ठरली. शिवाजी महाराजांचे गुणविशेष. धर्मनिरपेक्षता, प्रत्येक धर्माचा सन्मान. स्त्रियांचा सन्मान, शत्रूच्या स्त्रीलाही माता मानणारा राजा. प्रजाहितद्रष्टा, प्रजेचा राजा नव्हे तर राजा मित्र. गनिमी कावा, लढाईतील नवे डावपेच. सशक्त आरमारी नौदल, समुद्रावर सत्ता प्रस्थापित करणारा राजा.